नमस्कार. पोलीस स्टेशन जानेफळ येथे ग्राम कळंबेश्वर येथील सर विद्यमान सरपंच यांचे पती श्री सुभाष खुरद यांनी पोलीस स्टेशन जानेफळ येथे अपराध क्रमांक एक ऑब्लिक पंचवीस, कलम तीनशे नव्याण्णव, तीनशे नऊ दोन, एकशे पंधरा दोन वगैरे बी एन एस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर गुन्ह्यातील आरोपी गणेश भराड आणि इतर चार जणांनी त्यांना धक्काबुक्की मारहाण केल्यास त्यांनी फिर्यादीत नमूद केलेलं आहे. तसेच आरोपींकडून आरोपीच्या पत्नीने सदर सरपंच पतीविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे. एकूणच गुन्ह्यांची पार्श्वभूमी आणि मागील काही काळात कळंबेश्वर येथे चालू असलेले राजकीय वैमनस्यातून असलेले वाद पाहता सदरचे दोन्ही गुन्हे हे राजकीय स्वरूपाचे दिसून येत आहेत. राजकीय आणि वैयक्तिक वैमनस्यातून ते गुन्हे दाखल झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. सदर प्रकरणी पोलीस गुन्ह्याचा सखोल तपास करत आहे आणि सत्य समोर आणून आरोपींवर योग्य ती कारवाई करत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.